हॅलो, मी वैश्णवी कल्याणकर आणि तुम्ही विचार करत असाल की मी कुठे आले, हे जे बॅकग्राऊंडला दिसतंय हे काय आहे भयंकर जे आहे ते, तर हा आमचा फिल्मचा सेट आहे. अं, जी फिल्म तुम्ही थिएटरमध्ये लवकरात लवकर बघणार आहात त्या फिल्मचा हा सेट आहे. अ, किती इंटरेस्टिंग दिसतोय बघा आणि जेवढा इंटरेस्टिंग सेट आहे तेवढीच इंटरेस्टिंग फिल्म पण आहे. सो या फिल्ममध्ये मीही काम करते, एक वेगळं कॅरेक्टर घेऊन येते तुमच्याकडे जे तुम्ही आतापर्यंत बघितलं नसणार आहे. म्हणजे मी ते कॅरेक्टर करताना तुम्ही पाहिलं नसणार आहे, असं काम तुम्ही बघाल आणि तुम्हाला नक्की मजा येणार आहे. जर तुम्हाला तीन तास खूप सस्पेन्स, थ्रिलर, इंटरेस्टिंग आणि मज्जा करायची असेल तर घबाडकुंड फिल्म नक्की बघा.
ही एवढी मोठी ब- एकदम थरारक चित्रपट जो आहे तो तुमच्यापर्यंत कसा आला आणि याच्या आधी तुम्ही कधी भूमिका केली नव्हती, याच्यात तुम्ही सिरियलमध्ये होते, तर तो काय अनुभव सांगणार तुम्ही?
येस, मी बांबू नावाची फिल्म केलेली, अ, त्यात योगेश कोळी नावाचे डी ओ पी सर होते. सो ते प्रीतम सर, इवन किरण सुद्धा, हे सगळे एकमेकांशी कनेक्टेड मित्र आहेत. ते त्यांच्या बोलण्या बोलण्या डिस्कशन झालं आणि माझ्यापर्यंत ही फिल्म आली. त्यांना एक कुठेतरी विश्वास होता की मी हे करू शकेन आणि आता माझे काही सीन झाले आहेत त्याच्यावरून त्यांचा तो विश्वास सार्थकी लागलेला आहे की मी छान करते, म्हणजे त्यांना जे पाहिजे ते मिळतं आहे काम. So I am happy for that. आणि अशा प्रकारे माझ्याकडे ही फिल्म आली आणि आमचं शूटिंग चालू आहे.
त्याच्यामध्ये दिग्गज कलाकार पण आहे ज्यांनी याच्या आधी आपलं अल्लड पल्लडमध्ये पण कामं केली आहेत, त्यांनी करून पट पाठक सर, तर त्यांचा अनुभव तुम्हाला कसा वाटतो?
अ, अल्लड पल्लड मी थिएटरमध्ये पाहिलेली, मला फार आवडलेली आणि जेव्हा मला समजलं की त्याचा पार्ट टू, त्याचा सिक्वन्स म्हणून ही फिल्म येते, सो मी एक्सायटेड होती की त्या सगळ्या कलाकारांसोबत काम करायला मिळणार आहे. आमचे एवढे डिरेक्टली कॉन्टॅक्ट होणारे सीन झाले नाही आहेत, पण आम्ही सेटवर एकत्र असतो, अ, आम्ही प्रमोशन्सला एकत्र असतो आणि सगळी टीम खूप छान आहे. अ, मी इथे नवीन आहे, माझं काही चुकलं, अ, माझ्या ॲक्टमध्ये काही कमी जास्त असेल तर ते मला शिकवतात, सांगतात समजावून. सो ते तो एक खूप आधार वाटतो मला.
हा, जे आणि सेट तर बघितला आम्ही, एवढा थरारकता आहे आणि भूमिका पण थरारकच असणार, पण याच्यामध्ये जो कॅप्टन ऑफ शिप ते आपले जे डायरेक्टर आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
डिरेक्टर सर खूप काइंड आहेत, खूप रिस्पेक्टफुली बोलतात सगळ्यांशी.
त्याच्या
अ, मला <laughs> मला ॲक्च्युली ते ॲक्च्युली सहन होत नाही की तेवढं अ, की प्रत्येकाला अहो जाहो करून रिस्पेक्टफुली बोलतात. काम मी त्यांच्यासोबत पहिल्यांदाच करते आणि ते खूप कम्फर्टेबल फील करून देतात प्रत्येक आर्टिस्टला. त्यामुळे कधी कधी काही सेटवर अशी आपल्याला भीती असते की अ, बापरे सर खूप स्ट्रिक्ट असतील, आपल्याला नाही जमलं तर काय होईल वगैरे, पण तसं इथे काही नाहीये. जर चुकलं तर सांगतात, काही चेंजेस असतील तर खूप काइंडली सांगतात आणि ते खूप काइंड आहेत.
चित्रपटाकडून तुम्हाला कुठली अपेक्षा असणार जेणेकरून तुम्हाला प्रेक्षक तुम्हाला लाईक करणार?
आपण नॉर्मल कन्सेप्ट बघतो, स्टोरीज बघतो, पण हॉरर जॉनर हा एकदम अपोजिट आहे. म्हणजे एक एक साईडला हॉरर आणि एक साईडला नॉर्मल जॉनर. सो आम्ही एक पलीकडे उडी मारतोय आणि अ, नक्कीच प्रत्येक प्रेक्षकाला आयुष्यात अ, वेगळं काहीतरी बघायला आवडत असतं, चेंज हवा असतो प्रत्येकाला. सो तो चेंज हा आहे.
तर आपल्या या जाता जाता या प्रेक्षकांना तुम्ही थोडक्यातच सांगा, काय सांगा तुमच्या एक आवड.
मी असं सांगेन, जर तुम्हाला घाबरण्याची मजा घ्यायची असेल तर हा मूवी नक्की थिएटरला बघा. तुम्हाला शंभर दोनशे टक्के मजा येणार आहे.
धन्यवाद.